तुम्ही म्हणत असाल की एवढ्या रात्रीचं आता हे तयार होऊन चालल्यात कुठं, तर आम्ही चाललेलो आहे बार्शीमध्ये छत्रपती छत्रपती सिनेमा हॉलमध्ये. मित्रांनो, कवा लहानपणी बघितलेला सिनेमा आता खूप वर्षानंतर पहिल्यांदा थिएटरमध्ये गावाकडं चालले पिक्चर बघण्यासाठी. भूताचा कसला पिक्चर आलाय म्हणा. <laughs> तर आम्ही, मी, पूनम, आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे. प्रीती, आम्ही सगळेजण चाललो होता. पूर्ण व्लॉग नक्की बघा, खूप छान असणार आहे. कसलं आहे गावाकडं पण बांधलेलं थिएटर बघायचं आहे पिक्चरचं, की ए सी थिएटर आहे म्हणा, कसलं गावाकडं बांधलं आहे. तर आम्ही तिघी बी तयार होऊन चालला हो का.
हाय हाय.
कसला पिक्चर लागलाय?
भूताचा.
भूताचा आहे. बघ बाय, भूताचा पिक्चर आहे म्हणून नक्की बघा तुम्ही पण, तुम्हाला धावते. आओ या, चला. तर मित्रांनो, हे आहे आपले छत्रपती सिनेमा हॉल, लातूर रोडला असलेले. तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे. तर मित्रांनो नमस्ते, welcome to my YouTube channel. कशा आहात सगळेजण? तर मी Kiran Mastaani barshikar. मी अठरा वर्षाखाली मी आले होते पिक्चरला. त्यावेळेस मी चौथीला शाळेत होते. त्यावेळेस बार्शीमध्ये जुनी चित्रा टॉकीज होती. त्यावेळेस मी कुछ कुछ होता है हा पिक्चर पाहिला होता. त्याच्यानंतर इतके वर्ष मी बाहेर राहून पहिल्यांदा बार्शीमध्ये आलेलो आहे छत्रपती सिनेमामध्ये. तुम्ही पाहू शकता. वाव, कसला भारी आहे ना तुझे.
तेव्हा गुरु तिथं जोकर
जुनी आठवण तुम्ही पाहू शकता, मैंने प्यार किया. वाव, सलमान खान. वाव, जुनं नाही का लहानपणी आम्ही पिक्चरला जायचो त्यावेळेस जवळ त्यावेळेस नाही का त्या लोखंडाची लोखंडी खुर्च्या असायच्या, कुठं बी थुकलेले असायचे लोक. जुन्या जुन्या थिएटरला मी कसलं गेले वर तर बघ बाया. हो, किती बी बघतच राहायचं गेले का नाही ग. आतमध्ये थोडंसं फिरून झाल्यानंतर माझे लक्ष गेले आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे. मी लगेच पायातली चप्पल काढली आणि गेले महाराजांचे दर्शन घ्यायला. महाराजांचे दर्शन घेतले आणि मनाला खूप समाधान वाटले. मग थोडंसं कॅन्टीनमध्ये फिरून पाहत होते इकडं तिकडं.
की गावाकडंही आता शहर झालेलं आहे, गावसुद्धा आता शहर बनलेलं आहे. त्यामुळं मला खूप आनंद वाटत होता की माझ्या गावात एवढं छान थिएटर. मी मुंबई, पुणे आणि चेन्नईमध्ये पिक्चर पाहिलेले आणि जुने आपल्या तिकडचे थिएटर्स पाहिलेले. आपल्या बार्शीतील Uday talkies, Lata talkies, Asha talkies, Chitra talkies असे होते, ते लहानपणी पाहिलेलं. आणि आज आपल्या गावात ते चित्रा टॉकीजच्या शेजारीच छत्रपती सिनेमा हॉल झालेला. त्या सिनेमा हॉलचं लहानपणी पिक्चरला गेल्यानंतर ना बाहेर कुठंतरी एखादाच गाडा लागलेला असायचा. गोली सोडा, कोरडी भेळ आणि पाववडा हे असं मिळायचं. आणि आज हे मोठं कॅन्टीन पाहून, एवढी मोठी लिस्ट पाहून नाही का खूप वेगळं वाटत होतं. लहानपणी बाबा फक्त एक रुपयाला एक पाववडा यायचा त्यावेळेस, एक रुपये का दोन रुपयाला. मग मी त्या कॅन्टीनमध्ये गेले, कॅन्टीनमध्ये पाहिलं आणि मग मी दिली माझी फेवरेट कोल्ड कॉफीची ऑर्डर. मला कोल्ड कॉफी खूप आवडते, त्याच्यामुळं मग थोडंसं त्या भाऊंशी संपा बोलत होते, सगळे रेट्स विचारत होते. आता थोडंसं मॉल टाईप म्हटल्यानंतर महाग तर थोडंसं होतंच, तरी पण आपण आलेलो एवढा लांब आणि सगळ्यांसाठी घेईन. मग मी पूनमला, प्रीतीला विचारलं काय घेणार, मग त्यांनीही सांगितलं की मला कोल्ड कॉफी पाहिजे. मग मी त्यांना दिली दोन कोल्ड कॉफीची ऑर्डर. माझी थोडीशी तब्येत हे होत होती, कोल्ड झालेलं होतं, तरी पण आमचं चालूच होतं. आणि आतमध्ये असं वाटतच नव्हतं की नाही का आपण थिएटरमध्ये आहे, असं एकदम एखाद्या छानशा घरात आपण उभे आहे असंच मला वाटायचं. जिकडं तिकडं खूप स्वच्छता, साफसफाई ठेवलेली. आणि पहिलं जुन्या थिएटरला कसं लोक कुठं पण थुंकायचे, सीटवर बसूनच थुकायचे, बाथरूम स्वच्छ नसायचे, बाथरूमचा वास यायचा इकडून. चांगलं आठवते मला. मी माझ्या आईबाबांसोबत पण गेलेले आहे काही ठिकाणी पिक्चरला, पण हे खूप छान वाटलं. म्हणजे बार्शी गाव सुधारते, तालुका असला तरी पण ते माझं गाव आहे, भगवंत नगरी नाही का. इथूनच आमचा सुरुवात जीवनाची आणि इथंच आमचा शेवट होणार आहे, है ना. त्यामुळं खूप आनंद वाटला. खूप सुधारणा झालेल्या आहेत गावाकडं. गावही पहिल्यासारखं आता गाव राहिलेलं नाही आहे. आणि आमच्या गावात खूप फॅसिलिटीज आहेत, खूप छान वाटलं. तुम्ही पाहू शकता स्वच्छतेचे बोर्डसुद्धा त्यांनी लावले होते. पान, तंबाखू, गुटखा इत्यादी खाल्ल्यास एक हजार रुपये दंड.
आताची लोक घाबरतात, डिसेंट्स पाळतात. पहिले लोक म्हणजे पहिलं जुनं घाबरत नव्हते. थिएटरमध्ये कुठेही थुंकायचे, सिगरेट्स वडायचे, हे चालत राहायचं असलं. आत्ता असं काही नाही, त्यामुळं खूप छान वाटलं, एकदम मस्त आहे. आणि बार्शीकर असतील तर क नक्की एक वेळेस भेट द्या. मला आवडलं, तुम्हालाही नक्की आवडेल, तुम्ही पाहू शकता. वाव, काय गार दिसते. तुम्ही पाहू शकता किती छान आणि थंड थंड वाटायला लागले. वरती गेल्यानंतर पाहते तर रात्रीचा शो असल्यामुळे जास्त तिकीट्स बुक नव्हते झालेले किंवा आणखीन माणसे यायचे असतील, पण आम्ही आलो होतो. मग त्यांच्या माणसांनी आम्हाला आमचे सीट दाखवले व त्या नंबरप्रमाणे सीटवर बसायचे होते.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो,
मग मी थोडंसं आले पाहण्यासाठी.
हे आहे आपल्या बार्शीमधील छत्रपती सिनेमा हॉल.
तुम्ही पाहू शकता, वाव, किती छान सीट आणि स्वच्छता एकदम मस्त आणि कम्फर्टेबल होतं.
खूप म्हणजे खूप छान आहे
एकदम मोठी स्क्रीन, फुल डॉल्बी सिस्टम आणि एकदम थंड होतं थिएटर.
सीट.
मग मी शांत खुर्चीवर बसले आणि आनंद घेतला, है ना.
बार्शीकरांनो आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांनी फक्त ते जुने सीटच पाहिले सारखे जे लोखंडाच्या खुर्च्या आणि
तर हा सिनेमा हॉल कोणी कोणी पाहिला नक्की कॉमेंटमध्ये करून सांगा.
वास असायचा, आणि हे इतकं छान आहे, खूप म्हणजे खूप छान.
आपले बार्शीकर, आजूबाजूच्या गावांच्या लोकांनी सर्वांनी यायला पाहिजे, कारण आता पहिल्यासारखं नाही आहे.
मोठी स्क्रीन, फुल ए सी.
गावातल्या लेडीजलाही.
फोटो काढ.
अगं पूनम घाबरायला लागली सीटला. छान आहे का?
छान आहे, लय भारी आहे.
आवडलं का तुला?
हा, खूपच आवडलं.
तू कधी आली होती का अशी?
नाही, मी पहिल्यांदा आले.
हा, बाहेर वाटलं ना तुला?
हा,
आता येणार का सारखं?
आता येणार सारखं. कसलं भारी आहे. लोकांना नोटीस लोक
हम्म.
वरती मारलं नाही.
बापरे, कसला घाबरायचा पिक्चर होता ना. पूनम घाबरली का नाही?
हा गुरु, कसली घाबरली गुरु मी तर.
हा,
बाई, किती होत आहे.
हो, मुंजा कसला होता मुंजा. <laughs>